कथा सांगणार आहे. माझ्या कथेचे नाव आहे शिवाजी महाराजांची आग्र्यावरून सुटका. औरंगजेबाच्या वाढदिवसाचे आमंत्रण छत्रपती शिवाजी महाराजांना आले. समारंभासाठी शिवाजी महाराज सोबत काही मावळे व थोड्या संभाजीराजांना घेऊन गेले. औरंगजेबाच्या दरबारी शिवाजी महाराजांचा अपमान करण्यात आला व त्यांना कैद सुद्धा केले. औरंगजेबाने आपल्या कपट युक्तीने कैद केले असे शिवाजी महाराजांच्या लक्षात आले. पेठाराच्या साह्याने व मावळ्यांच्या संगतीने कसे शिवाजी महाराज बाहेर पडले ते माहीत करून घेऊया. शिवाजी महाराज आग्र्यावरून पेठारातून पसार झाले. संभाजीराजांना सोबत न घेता तिथेच मथुरेमध्ये ओळखीच्या घरी सुरक्षित ठेवले व शिवाजी महाराज उलट दिशेने यमुना नदी पार करून साधूच्या वेशामध्ये राजगडावर पोहोचले. तेथील वातावरण उदास आणि खिन्न असे होते. शिवाजी महाराजांच्या साधूच्या वेशामुळे त्यांना कोणी ओळखले सुद्धा नाही. शिवाजी महाराजांनी तेथील भालेदाराला सांगितले की मला राजमाता जिजाऊची भेट घ्यायची आहे. नाही, राजमाता जिजाऊ कोणालाही भेटण्याच्या मनस्थितीत नाही असे त्या भालेदारांनी उत्तर दिले. फार विनवणी केल्यानंतर शिवाजी महाराजांना परवानगी देण्यात आली. शिवाजी महाराज आत गेले. राजमाता जिजाऊला बघितल्यावर शिवाजी महाराजांना गहिवरून आले. त्यांनी त्यांचा माथा राजमाता जिजाऊच्या चरणावर टेकविला व त्यांच्या डोळ्यातले अश्रू कधी गालावर आले हे माहीत सुद्धा नाही पडले. राजमाता जिजाऊने अगदी स्पर्शाने ओळखले की हे दुसरे तिसरे कोणी नसून आपले वीर शिवबाच आहे. राजमाता जिजाऊने घट्ट अशी मिठी मारली व विचारले, संभाजीराजे कुठे आहे? संभाजीराजे या जगात राहिले नाही असे शिवाजी महाराजांनी उत्तर दिले. राजमाता जिजाऊने शिवाजी महाराजांकडे रागात नजर टाकली व म्हटले की सर्वस्वी जबाबदारी तुमची होती. राजमाता जिजाऊने शिवाजी महाराजांच्या मनातली घालमेल ओळखली व पुन्हा विचारले. यावेळी मात्र शिवाजी महाराजांनी सांगितले की संभाजीराजे मथुरेमध्ये सुरक्षित आहे, संभाजीराजे या जगात राहिले नाही. ही खोटी बातमी औरंगजेबाच्या कानी पडावी म्हणून शिवाजी महाराजांना सत्य लपवावे लागले आणि अगदी राजांच्या मनाप्रमाणे. काही दिवसाने ही गोष्ट औरंगजेबाच्या कानी पडली. औरंगजेबाने फरमान सोडले आणि ज्या पण नाक्यावरच्या कडक तपासण्या होत्या त्या ढिल्या केल्या. याच गोष्टीचा फायदा घेऊन संभाजीराजे सुद्धा वारकऱ्यांच्या सोबत राजगडावर परत सुरक्षित पोचले. शिवाजी महाराजांची अफाट बुद्धिमत्ता, दूरदृष्टिकोन व त्यांचे उच्च दर्जाचे नियोजन आपल्याला या गोष्टीतून माहीत पडते. म्हणून तर ते म्हणतात ना, विजयासारखी तलवार चालवून गेले, आदिलशाही मुघलशाहीची तख्त हलवून गेले. स्वर्गात गेल्यावर देवाने सुद्धा त्यांचे स्वागत केले. असे आपले शूरवीर छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
धन्यवाद.